श्रावणातील तिसरा सोमवार 1. उद्घाटन. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं या दिव्य प्रवासात. आज आपण जाणून घेणार आहोत श्रावणातील तिसरा सोमवार या विशेष दिवशी व्रत पाळण्याचं महत्त्व, पूजा विधी, मंत्र आणि कथा. चला सुरुवात करूया. 2. श्रावण आणि सोमवारी व्रताचं महत्त्व. श्रावण महिना भगवान शिवासाठी अत्यंत पवित्र मानला जातो. या महिन्यातील प्रत्येक सोमवार म्हणजे एक वेगळं भक्तिपूर्ण पर्व असतं आणि तिसरा सोमवार याला आणखीन विशेष देवाणघेवाण करतो. श्रावण सोमवारी व्रत पाळल्याने भक्तांना आध्यात्मिक सुख, मनशांती आणि शिवकृपा लाभते असा श्रद्धा आहे. 3. व्रतकथा. व्रतकथा. याच तिसऱ्या सोमवाराची खास कथा अशी आहे. एका गरीब नावडती सुनावर पुण्याचा वर्षाव होण्यासाठी भगवान शिवाच्या प्रती भक्तीने व्रत केले असता नागकन्या व देवकन्येने तिला मदत केली. या व्रतामुळे तिचं जीवन बदललं, ती आवडती झाली आणि अखेरीस शिवाने देऊळ सुवर्णात बदललं. ही भक्तीची प्रेरणादायी कथा आहे. 4. पूजा विधी आणि मंत्रपूजा करण्याची साधी व सोपी पद्धत. 1. स्नान करा व शुद्ध वस्त्रात सज्ज व्हा. 2. घरात किंवा शिवालयात शिवलिंग किंवा प्रतिमा स्थापन करा. 3. घीचे दीप, गंगाजल, दूध, बेलपत्र, पांढरी पिले फुले आणि अक्षत यांची तयारी करा. 4. पंचामृत, फुले आणि मंत्र या माध्यमातून शिवपूजा करा. उपयुक्त मंत्रांचे उदाहरण: नमः शिवाय पवित्र आणि सोपा मंत्र. त्र्यंबक यजामहे महामृत्युंजय मंत्र आरोग्य, मोक्ष आणि रक्षा यासाठी श्रेष्ठ. 5. व्रताचे लाभ. श्रावण सोमवार व्रत पाळण्याचे अनेक लाभ सांगितले गेले आहेत. मानसिक आणि आरोग्यविषयक शांती, विवाहितांसाठी सुखकारक, अविवाहितांसाठी योग्य जोडीदार मिळण्याची संधी, धन, विद्या आणि दीर्घायुष्य यांसाठी शिवकृपा. 6. आव्हान आणि समाप्ती. प्रेमाचा आणि भक्तीचा हा पर्व तुम्हाला आवडला अशी आशा आहे. जर तुम्हाला अशाच पवित्र विषयांवर व्हिडिओची स्क्रिप्ट हवी असेल, सुधारणा, पूजा विधी किंवा साधने यावर, तर नक्की कळवा. शिवकृपा सर्वांवर राहो. हर हर महादेव.